तब्बल 5.5 तासांच्या खोळंब्यानंतर आता पनवेलवरनं CST local सोडण्यात आली आहे. पहाटे 5:30 वाजता गुरु तेग बहादूर नगर ते वडाळा स्थानकादरम्यान मालगाडीचे शेवटचे 4 डबे घसरल्यामुळे हा खोळंबा झाला. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून कुर्ला आणि वडाळाहून CSTसाठी अतिरिक्त बेस्ट बसेस सोडण्यात आल्या आहेत. यामुळे हार्बर मार्गावरील CST ते कुर्ला ही वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे. रेल्वेनं प्रवाशांचा खोळंबा होऊ नये म्हणून CST ते कुर्ला दरम्यान मध्य रेल्वेवरती प्रवास करण्याची मुभा दिली आहे. तर कुर्ला ते पनवेल आणि CST ते अंधेरी या हार्बर मार्गावरची लोकल वाहतूक उशिरानं सुरू आहे. प्रसिद्ध लेखिका शोभा डे यांनी तब्येतीवरून जे इन्स्पेक्टर दौलतराम यांची खिल्ली उडवलेली होती ते आता आपलं वजन कमी करणार आहेत. मुंबईतील प्रसिद्ध सर्जन डॉक्टर लकडावाला यांच्याकडनं त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाईल. नुकताच शोभा डे यांनी दौलतराम यांचा फोटो ट्विटरवरती शेअर करत मुंबईमध्ये हेवी पोलीस बंदोबस्त अशा शब्दात त्यांची खिल्ली उडवली होती. यावरनं शोभा डे यांच्यावरही टीका झाली. इन्स्पेक्टर दौलतराम यांचं वजन सध्या 180 किलो इतकं आहे. महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर लकडावाला सध्या जगातील सर्वात जाड महिला इमाम हिची देखील शस्त्रक्रिया करतायत, तिच्यावर उपचार करतायत. मोबाईल जगतात क्रांती करणाऱ्या नोकिया कंपनीनं 3310 या मोबाईल हँडसेटला नवीन स्वरूपात ग्राहकांसाठी बाजारात आणलंय. सोबतच नोकिया 5, नोकिया 6, नोकिया 3 हे नवीन मॉडेल सुद्धा लॉन्च केले गेले आहेत. नोकिया 3310 मध्ये 2.4 इंचांची कवर्ड स्क्रीन आणि बटन असलेला कीबोर्ड असणार आहे. 2 मेगापिक्सेलचा flashlight camera, headphone, dual SIM, FM radio, 16 MB internal storage ही क्षमता 32 GB पर्यंत वाढवता येऊ शकते. या मोबाईलची बॅटरी 1200 mAhची बॅटरी आहे. तब्बल 17 वर्षानंतर नोकिया 3310 हा नवीन स्वरूपात येतोय. 2005 साली बंद झालेल्या मोबाईलचे 12 कोटींपेक्षा सुद्धा अधिक युनिट विकले गेले होते. सैनिक आणि त्यांच्या पत्नींबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या आमदार प्रशांत परिचारक यांना महिला आयोगानं नोटीस धाडली आहे. परिचारक यांना उद्या सकाळी 11 वाजता महिला आयोगाच्या कार्यालयात हजर राहण्याचे आदेश बजावले गेले आहेत. आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी ही माहिती दिली आहे. दुसरीकडे परिचारक यांच्या निषेधार्थ आज सोलापूरच्या सांगोल्यात बंद पुकारण्यात आलाय. त्यामुळे सैनिकांबद्दलचं विधान परिचारक यांना भोवण्याची शक्यता आहे. बातमी मुंबई विद्यापीठाच्या अजब कारभाराची, कारण मुंबई विद्यापीठातील एका अधिकाऱ्यानं भन्नाट डोकं लावत चक्क विद्यार्थिनीच्या स्पेलिंगवरनं आडनावच बदललंय. निकिता किटे या विद्यार्थिनीच्या डिग्रीच्या प्रमाणपत्रावर विद्यापीठाने चूक केली आहे. KITE या किटे आडनावाचं मराठीमध्ये भाषांतर करत काईट अशा इंग्रजी उच्चारावरनं चक्क पतंग असं आडनाव छापलं गेलंय. निकिता किटेनं एप्रिल 2016 मध्ये बॅचलर ऑफ मास मीडियाची परीक्षा दिली होती. त्या परीक्षेच्या डिग्रीच्या प्रमाणपत्रावर आडनावात बदल केल्यामुळे निकिताची डोकेदुखी वाढली आहे. तर मास मीडियाच्याच दीपाली ठाकूर देसाई या मुलीच्या प्रमाणपत्रात ठाकूर देसाईचं मराठीमध्ये ठाकूरभाई असं भाषांतर केलं गेलंय.
मालेगाव मनमाड रस्त्यावरती कुंदलगाव परिसरात बस आणि मोटरसायकलचा अपघात होऊन मोटरसायकलवरील दोघे जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. अपघातानंतर मोटरसायकलच्या पेट्रोल टाकीला गळती लागल्यामुळे स्पार्क होऊन बसनंही पेट घेतला. मात्र वाहकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवाशांचे प्राण वाचले, परंतु बसचा मात्र जळून कोळसा झालाय. नव्यानं बाजारात आलेल्या 2000च्या नोटेवर कमळाचं फूल आणि हत्तीचं चिन्ह का छापलं असा सवाल समाजवादी पक्षाच्या खासदार डिंपल यादव यांनी विचारलाय. काल उत्तर प्रदेशातल्या जौनपूरमध्ये आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या. उत्तर प्रदेशातल्या रस्त्यांवरती असलेल्या अँब्युलन्सवरती समाजवादी असं लिहिलेलं आहे, त्यामुळे ते नाव काढून टाकण्याची मागणी मायावतींनी केली होती. त्यावर उत्तर देताना डिंपल यांनी हा प्रतिप्रश्न केलाय. दरम्यान अनेक ठिकाणी डिंपल यादव यांनी त्यांच्या चाहत्यांच्या अतिउत्साहाचा फटका डिंपल यांना बसला. डिंपल यादव यांना पाहण्यासाठी उसळलेल्या गर्दीमध्ये काहीशी धक्काबुक्कीही झाली. आज कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणजेच मराठी भाषा दिवस. मराठी भाषा दिनाचं औचित्य साधून राज्य शासनाच्या वतीनं आज मराठी भाषा गौरव दिनाचं आयोजन केलं गेलं आहे. या कार्यक्रमात भाषा विभागाचे सर्वोच्च पुरस्कार प्रदान केले जाणार असून भव्य सांगीतिक कार्यक्रमही आयोजित केला गेला आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता गेटवे ऑफ इंडिया इथे रंगेल. तसंच या कार्यक्रमादरम्यान सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांची उपस्थिती असेल आणि मुख्यमंत्री उपस्थित असतील.